महाराष्ट्रातील रिकाम्या बाटल्यांमध्ये गोवा बनावटीची दारू भरून ती विकण्याआधीच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे भरारी पथकाने दोघांना जेरबंद केले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वारवडी येथे छापा घालून पथकाने दोन कारसह तब्बल 27,99,420 रुपयांचे साहित्य रविवारी जप्त केले. रविवारी पथकातील अधिकारी कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना दोन कारमधून दोघे गोवा बनावटीची दारू बुच विविध ब्रँडचे लेबल घेऊन येत असल्याची खबर मिळाली. बार्शी परंडा रस्त्यावरील एका पेट्रोल पंपाच्या मागे सापळा लावण्यात आला. त्याचवेळी MH 12 PH 4953 आणि पाठोपाठ MH 45 N 1941 हे दोन कार थांबल्या. त्याचवेळी पोलिसांनी अचानक छापा टाकला. त्यानंतर आरोपीला खाक्या दाखवताना त्याने आपल्या घरातील साठाही दाखवला. एक्साईजचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये पुणे भरारी पथकाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. यात एक फरारी आरोपी जेरबंद करण्यात आला असून बालाजी वामन वाघमारे वय वर्ष 40 राहणार शिरसाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव आणि प्रभाकर गोकुळ नाईक नवरे वय वर्ष 37 राहणार येनेगाव, तालुका परंडा या दोघांवर दारूबंदी अधिनियम 1949च्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहिला आरोपी हाती लागल्यावर दुसऱ्या आरोपीने पळ काढला, तेव्हा पथकाने त्याचा पाठलाग करून त्यालाही जेरबंद केले आहे.